हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे परत एकदा माझे रसोई चॅनल Kiiraan's Rasoiमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत dahi vade. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम मी इथे एक दोन वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि ती मी चांगल्या पाण्यात, आता दोन पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे धुवून घेते आणि पाण्यामध्ये मी भिजत ठेवते. मी हे रात्री करतेय, रात्री मी हे भिजत ठेवते. आता सकाळी बघा, हे मला नाश्त्याला dahi vade करायचेत, तर मी आता हे जे उडीद डाळ आहे हे मिक्सरमध्ये चांगल्या प्रकारे बारीक करून घेतली, अगदी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता हे मी पेस्ट तर करून घेतली आहे. आता आपले dahi vade एकदम मऊ आणि छान झाले पाहिजेत, म्हणजे असे हलके फुलके झाले पाहिजेत. त्यासाठी आता आपण काय करणार आहोत की ह्याला आहे ना फेटून फेटून घ्या चांगल्या प्रकारे. जेवढ्या चांगल्या प्रकारे तुम्हाला फेटून घेता येईल हे पीठ तेवढं फेटत राहा. हाताने जरी फेटलं तरी चालेल, हाताने चांगल्या प्रकारे फेटलं जातं. अगदी असं हलकं होऊ द्यात ते पीठ. ते माझं पीठ तर फेटून चांगलं हलकं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय करते की चवीनुसार मीठ आणि बेकिंग सोडा टाकते. बेकिंग सोड्याने आपले वडे चांगल्या प्रकारे फुलतात. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यात तळण्यासाठी मी तेल ओततीये. आता हे तेल चांगल्या प्रकारे गरम झालंय, तर त्यात मी आपण वडे सोडूयात. आता मी हातानेच वडे सोडतीये. तुम्हाला जर पाहिजे असेल तर दोन चमचे घेऊन तुम्ही चमच्याने वडे सोडू शकता. तेलात टाकल्या टाकल्या वडे फुलून वर येतात, चांगल्या प्रकारे फुलतात. फुलले म्हणजे ह्याचा अर्थ आहे की आपले वडे छान खुसखुशीत आणि हलके फुलके मऊसूत होणार आहेत. लगेच तेलामध्ये फुलले पाहिजेत. वडे तळायला जास्त वेळ लागत नाही. आता बघा, हे वडे तळून तयार आहेत. आता मी हे काढून काय करते, एका पातेल्यात मी इकडे पाणी घेतलेलं आहे पातेलं भरून, त्या काढल्या काढल्या मी पाण्यामध्ये टाकतेय. हे पाण्यात तसेच राहू द्या, तोपर्यंत इकडे दुसरा घाणा आपण वड्यांचा करून घेऊया, तळून घेऊया. जसे वडे तळत जाल तसे ते पाण्यामध्ये सोडत जावा. जेवढे पाण्यामध्ये हे म्हणजे दीप दीप मुरू द्यात त्याला, म्हणजे वडे चांगल्या प्रकारे आपल्याला खाण्यासाठी तयार होतील. आता इथे मी हिरव्या चटणीसाठी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडा आलं घेतलेला आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व मी मिक्सरमध्ये घेते आणि वरून मी थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ टाकलंय त्यामध्ये. आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. बस आपल्याला फिरवून घ्यायची, आपली हिरवी ही तयार झाली. ही जी चिंचेची चटणी आहे मी ही आधी आत्ता सुरुवातीलाच करून ठेवलेली होती. त्याचा रेसिपी मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. तर ही आपली चिंचेचं चटणी आहे.
आता एका भांड्यात मी इथे दही घेतलेलं आहे. दही मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलं आहे कारण गार दही छान लागतं. आता त्याच्यामध्ये मी पिठी साखर टाकते आहे. गोडीनुसार पिठी साखर टाका, कारण गोड दही छान लागतं दहीवड्यांसाठी. तर त्याप्रमाणे मी इथे चार ते पाच चमचे भरून पिठी साखर टाकलेली आहे. आणि आता इथे मी हे सर्व साहित्य घेते, म्हणजे आपली हिरवी चटणी झाली, चिंचेची चटणी झाली आहे, दही झालं मेन. त्यानंतर मी लाल तिखट, आमचूर पावडर किंवा मग चाट मसाला घ्या आणि धने जिरे पावडर हे घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि माझ्याकडे बारीक शेव होती तर ती शेव घेतली. ही झाली आपली तयारी. आता जे वडे मी पाण्यामध्ये टाकले होते ते आपण चांगल्या प्रकारे दाबून दोन्ही हातामध्ये घेऊन दाबून पिळून घ्या, चांगले पाण्यातनं काढून घ्या, निथळून घ्या. चला तर आता मग आता आपण वडे खायला घेऊयात. मी एका बाउलमध्ये आता हे पाच ते सहा वडे ठेवलेत, त्याच्यावर मी दही टाकते आहे. दह्याच्यावर मग आता आपण काय करूयात, हिरवी चटणी, चिंचेची चटणी, त्याच्याचबरोबर लाल तिखट, नंतर आमचूर पावडर आणि जिरे, धने जिरे पूड टाकते मी त्यावर. त्याच्यावर थोडंसं मीठ टाका, वरून शेव टाका आणि सर्व करा. बघा किती छान लागतात ते. की ट्राय करा अशा पद्धतीने.